मागील अनेक दिवसांपासून फरार असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. आज खोक्याच्या अटकेसाठी बीडच्या शिरूरमध्ये मोर्चा काढण्यात आला. तसंच खोक्याने केलेल्या गुन्ह्यामध्ये सुरेश धसांना सहआरोपी करण्याची मागणी देखील मोर्चातून करण्यात आली आहे. बघूयात.
सतीश भोसले उर्फ खोक्या भाईच्या अटकेसाठी शिरूर बंदची हाक देत पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. मागील अनेक दिवसांपासून खोक्या भाईचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तसंच त्याच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल देखील करण्यात आलेत. तरीही आरोपी खोक्याला अजून अटक करण्यात अपयश का, असा सवाल मोर्चेकरांनी केलाय. तसंच खोक्या हा सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्यानं सुरेश धसांवरही कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
सुरेश धस या टोळीचा म्होरक्या आहे, सुरेश धस यांचा आका आहे, त्यामुळे सुरेश धसांना तात्काळ अटक झाली पाहिजे, त्याच्यावर सुद्धा मकोका लागली पाहिजे. हे कायद्यापुढे कोणी मोठं नाही, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, सर्वांना जेलमध्ये जावं लागतं. त्यामुळे सुरेश धसांची आता जेलमध्ये जायची वेळ आली, तात्काळ त्याला जेलमध्ये गृहमंत्र्यांनी पाठवण्याचं काम करावं.
राजकीय वरदहस्तानं खोक्या आणि त्याच्या सहकाऱ्यांचा वन्यजीवांच्या तस्करीचा व्यवसाय सुरू आहे. आरोपींवर वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा दाखल करा. ढाकणे कुटुंबाची पोलिसांनी तक्रार का घेतली नाही याची चौकशी करा. पोलिसांवर कुणी दबाव टाकला का याचीही चौकशी करावी. आमदार सुरेश धस यांनाही सहआरोपी करावं. सतीश भोसलेचे आणखी कोणते अवैध धंदे आहेत याचा शोध घ्यावा. सतीश भोसले उर्फ खोक्यानं आतापर्यंत दोनशे काळवीट तसंच पन्नास मोरांची हत्या केली असल्याचा आरोप या मोर्चेकरांनी केलाय. तसंच या वन्य प्राण्यांचं मांस खोक्या काही राजकीय नेत्यांना देत असल्याचा आरोप देखील मोर्चेकरांकडून करण्यात आलाय.
जो खोक्या आहे त्याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, त्याचे रक्ताचे नमुन्याची टेस्ट झाली पाहिजे, त्याच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या रक्ताच्या नमुन्याची टेस्ट झाली पाहिजे. कारण त्याने आतापर्यंत हर दोनशे हरण मारले तर पन्नास मोर मारले, चाळ नावाचा जो सायळ नावाचा प्राणी असतो तो मारले, ससे मारले, त्यामुळे त्याच्या घरातील प्रत्येकाची टेस्ट झाली पाहिजे आणि त्याच्या आका आहे त्याच्या आकाच्या घरातील माणसाच्या रक्ताची सुद्धा टेस्ट झाली पाहिजे. त्याचं मटण हे पार्सल जात होतं, आमचा आरोप आहे की त्याचं मटण पार्सल जात होतं, तर या प्रत्येकाची रक्ताची चाचणी व्हावा.
मागील काही दिवसांपासून खोक्याचे प्रताप समोर येत आहेत. कधी खोक्या टेबलावर पैसे फेकतोय तर कधी खोक्या डीजेच्या गाडीवर चढून पैशांची उधळपट्टी करतोय, तर कधी कारमध्ये पैशांचा माज दाखवताना दिसतोय. खोक्यानं शिरूरमधील शाळेत जात विद्यार्थ्यांना धमकी दिल्याचा देखील व्हिडिओ व्हायरल झाला होता. यात खोक्या या विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी देताना दिसतोय.
कॉलेजमध्ये जे लहान मुलांना धमकावण्यात आलेलं आहे त्या प्राचार्यावर आणि त्या खोक्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा पोक्सो अंतर्गत.
मागील काही दिवसांपासून फरार असलेल्या खोक्याला अटक करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेत. तसंच खोक्याला लवकर अटक न केल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा हा मोर्चेकरांनी दिलाय. विकास माने, Zee चोवीस तास, बीड.